आयोजन जे एक फेब्रुवारीला ह्या वर्षाचा देशाचे फायनान्स मिनिस्टर यांनी जे बजेट मांडलं त्या संदर्भातली आज जळगाव मध्ये मी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि जे बजेट मध्ये इथे तरतूद करण्यात आलेला आहे देशाच्या विकासाला घेऊन सगळ्या योजनांना घेऊन त्या संदर्भातली माहिती इथे पत्रकार परिषद मध्ये दिली गेलेली आहे खास करून आपण बघू शकता की कृषी क्षेत्रासाठी असेल खूप मोठी तरतूद इथे करण्यात आलेली आहे की ज्या माध्यमातन कृषी क्षेत्राला अजून पुढे भविष्यामध्ये कशा पद्धतीने चांगली आपण म्हणतो वाढ मिळू शकते की जेणेकरून शेतकऱ्यांना जास्त फायदा होऊ शकतो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून एआयच्या मद एआयच्या च्या मदतीने शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल किंवा त्याचं मार्केटिंग कसं शेतकरी चांगल्या पद्धतीने करू शकेल की जेणेकरून त्याला आ, चांगला फायदा मिळू शकतो ती तरतूद ह्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर ह्या बजेटमध्ये खास करून युवकांना केंद्रबिंदू धरून हे बजेट मांडण्यात आलेलं आहे की जेणेकरून जे विकसित भारतचा जो संकल्प आहे जो आपल्याला पूर्ण करायचा आहे तो युवकांच्या विचाराच्या माध्यमातन झाला पाहिजे म्हणून सगळ्या सेक्टरमध्ये युवकांचं योगदान कसं वाढेल की जेणेकरून ह्या देशाला आपण पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मोठी मदत युवकांच्या माध्यमातून मिळू हो शकते सेमी कंडक्टर असतील मेक इन इंडिया असतील या सेक्टरला खूप मोठं बजेट ह्या याच्या म्हणजे बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की जेणेकरून आत्मनिर्भर आत्मनिर्भर भारत कसा बनू शकतो या अनुषंगाने ह्या बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की जेणेकरून आपण म्हणजे इम्पोर्ट कमी करू आणि एक्सपोर्ट आपण जास्त करू या अनुषंगाने याच्यामध्ये तरतूद आहे आज आपण बघू शकतो की कोणताही देश हा त्याच्या डिफेन्स मॅन्युफॅक्चर याच्यावर म्हणजे त्याच्या डेव्हलपमेंटवर त्या देशाचं इकॉनॉमी ग्रोथ ही ठरलेली असते म्हणून डिफेन्स सेक्टरमध्ये पण आपण इम्पोर्ट कसं कमी करता येईल किंवा बाकी सेक्टरमध्ये पण इम्पोर्ट कसं कमी करता येईल ह्या याच्याकडे सुद्धा लक्ष देण्यात आलेलं आहे की जेणेकरून भारत पुढे जाईल एक विकसित भारतच्या संकल्पने आपण पुढे जाऊ शकतो त्या पद्धतीने याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे स्पोर्ट्स साठी खूप एक विशेष निधी इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे की खेलो इंडिया मिशन ची सुरुवात झालेली आहे की ज्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या खेळाडूंना एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळू शकतो स्पोर्ट्स सायन्स असेल त्याच्यानंतर कॉम्पिटिशन असतील लीग असतील स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्याला कसं आपण वाढू शकतो देशभरामध्ये की जेणेकरून एक चांगलं स्पोर्ट्स कल्चर आपण आपल्या देशामध्ये निर्माण करू शकतो यासाठी सुद्धा याच्यामध्ये तरतूद करून देण्यात आलेली आहे जे छोटे शहर आहे जे टिअर टू टिअर थ्री सिटीज जे ज्यांना आपण म्हणतो त्यासाठी जवळपास पाच हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे की जेणेकरून ह्या शहरांचं सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं वाढू शकतो एमएस चे प्रो, प्रोजेक्ट इथे जास्त वाढू शकतात जे महिला बचत गट आहे त्यांना एमएसी सोबत जोडण्यात येत आहे की जेणेकरून ग्रामीण भागातील सुद्धा ग्रोथ ही महिलांच्या झाली पाहिजे महिला सक्षम झाल्या पाहिजे आणि या छोट्या शहरांमध्ये सुद्धा च्या माध्यमात प्रकल्प कसे उभे राहतील जास्तीत जास्त करून की जेणेकरून तिथे रोजगाराची सुद्धा संधी उपलब्ध होईल आणि ने की हे टीयर टू टियर थ्री सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर पण चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल की जेणेकरून तिथलं एक आपण म्हणतो मजबूतीकरण जास्तीत जास्त कसं भविष्यामध्ये आपल्याला करून घेता येईल यासाठी सुद्धा या बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे